डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब दुधाळे व इतिहास विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर एस डी पवार यांच्या बदली निमित्ताने निरोप समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या निरोप समारंभ प्रसंगी मार्गदर्शन करताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब दुधाळे म्हणाले की, महाविद्यालयाचा विकास हा सकारात्मक दृष्टी ठेवून व एकजुटीनेच होत असतो. नित्य नव्या संकल्पना महाविद्यालयाची उंची वाढवत असतात. शिवाय प्राध्यापकांनी आपापल्या क्षेत्रांमध्ये संशोधनाचे भरीव कार्य करायला हवे, तेव्हाच महाविद्यालयाचा विकास संभवतो. तर डॉक्टर एस डी पवार यांनी आपल्या मनोगतात महाविद्यालयाच्या वाटचालीचा आढावा घेतला. या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी तथा पत्रकार विनायक पाटील यांनी येथील पुढील काळात महाविद्यालयास कोणतीही अडचण आली तर आपण सक्षमपणे उभे राहू असे म्हणत आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी महाविद्यालयातील विविध प्राध्यापकांनी प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब दुधाळे यांनी गेल्या नऊ वर्षात महाविद्यालयासाठी दिलेल्या योगदानासंदर्भात आपापले विचार मांडले. यात प्राचार्यांनी महाविद्यालयाला बारा एफ व बारा बी मिळवून देणे, महाविद्यालयाचे नॅक मूल्यांकन करून घेणे अशा भरीव कार्याचा उल्लेख केला आणि दोघांनाही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमप्रसंगी महाविद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
पण मी माझ्या आयुष्यामध्ये पाठीमागचं प्राध्यापक आणि प्राचार्य, प्राचार्य म्हणून तिकडं आठ वर्षे माझी होती आणि प्राध्यापक म्हणजे मी एकोणीसशे एक्क्याण्णवपासून एकोणीसशे नव्वदपासून असा तो जवळ बघा नव्वद म्हणजे मग एक प्राध्यापक म्हणून एक पंधरा सोळा वर्षाचा कालावधी आणि प्राचार्य म्हणून तिकट आठ वर्षाचा, म्हणजे तेवीस चोवीस वर्षाच्या ह्याच्यामध्ये जेवढं मला शिकायला मिळालं नाही ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने मला ह्या कॉलेजमध्ये शिकायला मिळालं. म्हणजे मेंदू हा तुम्हाला इतका तुम्हाला हे ठेवायला लागला इथं, तुम्हाला सांगतो अशा वेगवेगळ्या गोष्टी इथं सगळ्या पद्धतीने. म्हणजे आता मी इथून ज्या वेळेला आता जाणार, म्हणजे तर जातोय मी, इथं मला एक तरी काम असेल का असं मला शंका वाटते. म्हणजे चॅलेंजेस या अर्थानं दृष्टिकोनातून म्हणतोय, कारण इथं सगळ्या पद्धतीची चॅलेंजेस असतील, रिस्क असतील, अमुक असतील, तमुक असतील, सगळ्या पद्धतीची लोकं, त्याचबरोबर एक इथं येणारी मंडळी, त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांच्याशी एकरूप होणं, हे फार मोठं इथं गोष्ट आहे. काल मला संध्याकाळी समजल्यानंतर रात्री दहा साडेदहा वाजता मी आवर्जून विचार केला की विनायकला आता फोन करावा का साडेदहा वाजता, म्हटलं नको म्हटलं. आणि उठल्यानंतर सकाळी मी विनायकला म्हटलं फोन करूया, म्हणजे एवढं सांगूया, म्हणजे कोणाला नाही जरी सांगितलं तरी चालेल, पण म्हटलं विनायकलाही सांगायला पाहिजे, कारण म्हणजे आली बदली आणि पटकन गेला एवढ्या मला नाही. विनायकचं आणि आमचं रिलेशन येते म्हटल्यानंतर फक्त तो माजी विद्यार्थ्यापुरतं किंवा पत्रकार हा भाग फार महत्त्वाचा नाही आहे, लक्षात घ्या. त्याची ह्या कॉलेजची जी काही अटॅचमेंट आहे ना ती प्रचंड आहे, हे मला जाणवलंय. आणि महाविद्यालयाचा कुठलाही प्रॉब्लेम असला, काय जरी असला, मी अगोदर तो माझ्या लेवलवर सोडून बघायचो वगैरे होते, पण बाहेर बाहेर त्याचं एक्सटर्नल काही वेळेला फोर्सेस वर्किंग करायचे, त्याला काही इंटरनल लोकांची जरा साथ असायची, त्यामुळे तो प्रॉब्लेम क्रि क्रिटिकल व्हायचा वगैरे. अशा वेळेला अगदी विनायकला हाक मारायचा अवकाश, विनायक तर येणारच, किंवा त्या गोष्टी परस्पर सुद्धा ते सॉल्व्ह करण्याचं त्याचं हे होतं. म्हणून या ठिकाणी मला विनायक असणं किंवा कमीत कमी विनायकला बाबा मी जातोय एवढं सांगणं हे माझं फार अदरवाईज मला ते कायम इनकम्प्लीट वाटलं असतं, कायम अपूर्ण वाटलं असतं. म्हणून मला मी आवर्जून, आणि भरपूर बिझी आहे, रात्रभर जागरण आहे, सगळं आहे, आणि परत आता दुसरीकडे आणि परत बातमीसाठी जावं लागणार होतं, पण ते आवर्जून आला हे महत्त्वाचं. आता.
खरोखरच आज हा जसा आनंदाचा क्षण आहे तसा माझ्यासाठी तरी दुःखाचा क्षण आहे. मला आज सकाळी झोपेत असताना समजलं की सरांची बदली झालेली आहे आणि त्यांनी जेव्हा मला असं सांगितलं तेव्हाच माझं मन भरून आलं. आणि आज माझा दुसऱ्या ठिकाणी कार्यक्रम होता, पण तो कार्यक्रम मी रद्द केला आणि सरांना सांगितलं की मी तुम्हाला काही करून भेटायला येतो. सर म्हणाले, विनायक काही गरज नाही, मी परत फेरी मारेन. सर तुम्ही परत फेरी माराल तेव्हा मी तुमच्याकडे नक्कीच येईन, पाहिजे असेल तर तिकडं पण येईन, पण आज काही करून मला तुमच्याकडं येणं आहे. मला एवढंच सांगायचं आहे की जवळपास पंचवीस सव्वीस वर्ष या कॉलेजशी माझं ऋणानुबंध आहे. जेव्हा मी जी एस झालो जी एस झालो आणि माझ्यावर जी जिम्मेदारी पडली हे विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांसोबत समन्वय घडवण्याची, तेव्हा मला कळायला लागलं की आपल्याच्यात कसं बदल व्हायला पाहिजे, आपण कसं वागलं पाहिजे, आपल्याला विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांचं आणि आपल्या कॉलेजचं भलं कसं होईल याकडे माझं लक्ष लागत गेलं. आणि मी एक वाक्य इथं सांगतो, मी माझ्या उभ्या आयुष्यात आपल्या स्वामी कॉलेजला विसरणार नाही. कारण मी जरी माजी विद्यार्थी असलो जी एस होतो, पण त्यानंतर माझी जी पुढील वाटचाल झाली, आज मी पत्रकार आहे, पण तुमच्यामुळं मी सांगतो, आज जर आपल्या पेण तालुक्यात पस्तीस चाळीस पत्रकार आहेत, पण त्यामध्ये तुमच्या या माजी विद्यार्थ्याचं नाव पेण तालुक्यात कुठलाही हे राजकीय असो, शैक्षणिक क्षेत्रात, कुठल्याही क्षेत्रातला व्यक्ती आवर्जून घेतो, कारण ती वागणूक जी आहे, ती बदल जी आहे, ती मला तुमच्यामुळं सर्वांच्यामुळं घडलेलं आहे. खास करून त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांचा शांत आणि मनमिळाऊ स्वभाव आहे. बरेच प्राचार्यांकडे गेलो की विद्यार्थ्यांना आणि पालकांना प्रश्न पडतो की आता प्राचार्य आहे, त्यांच्यासोबत काय बोलायचं, कसं बोलायचं, कशी ती भाषा वापरतील. पण सरांकडे जर आले तर कुठला विद्यार्थी येवो, पालक येवो किंवा आम्ही माजी विद्यार्थी येवो, ते त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती म्हणून त्यांच्याशी चर्चा करून तो प्रश्न मार्गी लावतात. आता मला असं वाटतं सरांसोबत आमचे दोन तीन वर्षाचे संबंध आहेत, पण ते संबंध असे झालेले आहेत की आपल्या कुटुंबातील व्यक्ती आहे ना, त्याहीपेक्षा जवळचे सर आम्हाला झालेले आहेत. आणि खास करून माझ्यासाठी तरी मी सरांचं सांगतो, म्हणजे काहीही असो सर मला फोन लावणार, विनायक असं असं कॉलेजमध्ये प्रॉब्लेम आहे, तुम्ही थोडं या. सरांना पण माहीत आहे, मग माझं कुठलाही काम असो त्यावेळेला आपण तो बाजूला ठेवणार आणि यांना ज्या ज्या परीने आपल्याला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतील, म्हणजे काहीही असेल त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतो. याही पुढे मी सरांना शब्द देतो, पवार सर म्हणालेले आहेत, कॉलेजचा कुठलाही प्रश्न असो, कुठलाही, या बातम्या वगैरे लावणं हे आमचं कामच आहे आणि ते आम्हाला करणंच आहे कर्तव्य म्हणून. पण कॉलेजवर कुठलाही संकट असो किंवा इतर कॉलेजच्या बाबतीत जे फायदे काही होणार असतील, आता तुम्ही न्यायसाठी वगैरे बोला, कुठल्याही बाबतीत जर सहकार्य असेल आवर्जून फोन करा. ज्या ज्या पद्धतीने आमचं सहकार्य लागेल त्या पद्धतीने मी नक्कीच करणार. सर पवार सरांना आणि दुधाळे सरांना माझ्याकडून पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.